प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये येत असतो परंतु बिगर मोसमात आणि त्यातही करून पावसाच्या हंगामामध्ये न बहरणा हे फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही सुरंग म्हणजे सुरंगी या बहुचर्चित अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्यांचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यात बहर आला असून असा चमत्कार कुडाळ तालुक्यातील आवेरे येथे घडला आहे आवेरे या गावातील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात सुरंगीच्या काही झाडांना बहर आल्याचे आढळून आले आहे एकंदरीत वातावरणातील बदलांचा परिणाम असल्याचे यशवंत पालकर सांगतात एकंदरीत बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणारा आहे एवढे नक्की सुरंगीची जी फुलं आली कसं काय माहिती काय म्हणजे कशी आता आमची चार पाच वर्ष झाली ह्या सीझनला येतात खऱ्या सीझनचा मार्च ते एप्रिल पर्यंत म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात पण आता ही कसे हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय का का आम्ही सांगू शकत नाही पण आमची चार पाच वर्ष झाली म्हणजे जून जुलै मध्ये येतात यावर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर पंधरा दिवस नाही अजून पंधरा दिवस लेट येतात हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या कारण ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढं गाजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो पण ते मोठ्या झाडावर काही चढायला वगैरे भेटत नाही छोटी छोटी झाड वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो पण पावसाळ्यात गाजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते आणि पाऊस वगैरे लागला तर ते व्यवस्थित पण दिसत नाही पाणी वगैरे घेणं तर त्याच्यामुळे तेवढं आम्हाला काय त्याचं उत्पन्न असं काहीच नाही म्हणजे सगळं वेस्ट होत आणि त्याच्यापासून म्हणजे कसं बाबा काय फायदा वगैरे हो काय नाही नुकसानच ना होतं सुरंगीचा वापर कशामध्ये होतो सुरुंगीचा वापर म्हणजे ऍक्च्युली इकडे तर कोण काय करतात काय हे माहिती नाही आम्ही कसे विकतो त्याच्यानंतर ते सांगतात फेंड बनवतात पेंट त्याच्यापासून बनवतात असं म्हणजे सांगतात ते आम्हाला माहिती आहे आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात इकडे I'm